नमस्कार, मी Swaram Pawar. मी राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त राष्ट्रीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे. माझ्या वक्तृत्व स्पर्धेच्या विषयाचे नाव आहे अहिल्यादेवी होळकर एक आदर्श. रणरागिणी तू पुण्यश्लोकी, रणरागिणी तू पुण्यश्लोकी, जपलास वारसा शिवरायांचा. उतरून रणांगणी दाखवली शत्रूस ताकद तुझ्या निश्चयाचा. न्यायदानाची पुरस्कर्ती तू, न्यायदानाची पुरस्कर्ती तू, राग तुला अन्यायाचा. न्यायदानाची पुरस्कर्ती तू, राग तुला अन्यायाचा. अहिल्या देवी तू अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. अहिल्या देवी तू अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. जेव्हा जेव्हा समाजामध्ये अन्याय, अत्याचार, अधर्म वाढतो तेव्हा त्याला संपवणारी शक्ती या जगात जन्म घेते आणि तेच घडलं 31 मे 1725 रोजी मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबामध्ये एक कन्या जन्माला आली. या कन्येच्या तेजाने साक्षात सूर्य लाजला. या कन्येचे नाव अहिल्या असे ठेवण्यात आले. ही तीच कन्या जिने सत्तेचा मंत्र वापरून विकासाचं तंत्र या हिंदुस्थानच्या मातीत राबविलं. ही तीच अहिल्या जिने चूल आणि मूल समाजव्यवस्थेला जुगारून देऊन एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेऊन तब्बल 29 वर्षे आदर्श राज्यकारभार केला. अहिल्याबाईंना लहानपणापासूनच तलवार चालविणे, भालाफेक, युद्ध लढणे यांचे शिक्षण आणि प्रशिक्षण दिले जात होते. हीच होती त्यांच्या व्यक्तिमत्व जीवनाची सुरुवात. वयाच्या 8व्या वर्षी अहिल्याबाई होळकर यांचा शूर पराक्रमी सरदार मल्हारराव होळकर यांच्या पुत्र खंडेरावांशी विवाह झाला. मल्हाररावांच्या मार्गदर्शनाने आणि आशीर्वादाने अहिल्याबाईंच्या जीवनाची वाटचाल सुरू झाली. जर अहिल्याबाई यांच्या आयुष्यात सर्वात जास्त योगदान कुणाचं असेल तर त्यांचे सासरे मल्हारराव यांचे. कारण मल्हारराव म्हणजे सामर्थ्य, मल्हारराव म्हणजे पराक्रम, मल्हारराव म्हणजे विश्वास, मल्हारराव म्हणजे अहिल्याबाईच्या पाठीवर पडत असलेली कौतुकाची थाप. मल्हाररावांनी आपल्या 8 वर्षाच्या सुनेला शिकवलं युद्ध कसं करायचं. युद्ध रणांगणामध्ये सुरू होतं तेव्हा तोफांचे भयानक आवाज होतात, तेव्हा त्याला निधड्या छातीने कसं समोर जायचं. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, पुरुष जातीचा बडगा छेदून केलीत तुम्ही समाजसेवा, पुरुष जातीचा बडगा छेदून केलीत तुम्ही समाजसेवा, भुकेल्या पोटी घास देऊन तृप्त के तहानल्या जीवा, भुकेल्या पोटी घास देऊन तृप्त के तहानल्या जीवा. जात धर्म विसरून दाखवला मानव सेवेचा मार्ग नवा, जात धर्म विसरून दाखवला मानव सेवेचा मार्ग नवा. अहिल्यादेवी होळकर आपल्या कार्याचा निरंतर तेवत राहील दिवा, अहिल्यादेवी होळकर आपल्या कार्याचा निरंतर तेवत राहील दिवा, निरंतर तेवत राहील दिवा, निरंतर तेवत राहील दिवा. अशा या पुण्यश्लोकी अहिल्यादेवी होळकर यांच्या शौर्यास व कार्यास माझे कोटी कोटी विनम्र अभिवादन. धन्यवाद.